कुठे गेले आपले पुढारी? आता संपलं त्यांचं. झाले का हो केकवाले? सूर्या बिर्या देऊन जा.
केलेला आहे. मी माननीय गौतमजी पगारे साहेब यांना विनंती करतो की ॲडिशनल एस पी साहेब चंद्रकांतजी गवळे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर जाधव साहेबांचा देखील त्यांनी सत्कार करायचा आहे. गौतम पगारे यांना सांगतो की त्यांनी अण्णासाहेब, त्याचबरोबर संजय भूषण भोरेंना विनंती करतो की त्यांनी शशी वाघ साहेब, शशिकांतजी सरदार, त्याचबरोबर महानगरपालिकेचे
हॅलो हॅलो हॅलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संजयजी जवराज यांचा देखील या ठिकाणी सत्कार करायचा आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी तिकडच्या स्टेजवर जाऊन त्या ठिकाणी
आज जय भीमना मात तो तो हीर रंगला, आज निळ्या या रंगात तो तो औषधी जयंती बसंती.
बातमी लागेल नाही.
चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू.
केक घ्यायचा, केक कृपया केकच्या खाली उतरा. केक सगळ्यांना केक भेटेल. कृपया तिथे स्टेजवर गर्दी करू नका, केकच्या खाली उतरा. लक्ष पत्रकार संघाचे पदाधिकारी तुम्हाला केक देतील, बाकीच्यांनी खाली.
आता गाणं हे माझं साऱ्या जगात, साऱ्या जगात, साऱ्या जगात जल्लोष साऱ्या जगात.
कॅमेरा चमकत नाही हो.
हे आई जेव्हा बाळ जेव्हा बाळ हे आई
तिचे विचार मांडण्यासाठी
तुम्ही जय भीम. तो खुशियों का सिलसिला ना होता, अरे पैदा ना होता. यांच्या जीवनात ज्यांनी क्रांती घडवून आणली त्या सावित्रीबाई फुले. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्वराज्य संस्थापक छत्रपती.
तिचे विचार मांडण्यासाठी समिती संस्थापक व अध्यक्ष पुरुषोत्तमजी गरुड व उत्सव समितीचे अध्यक्ष आणि प्रभात न्यूज चॅनलचे संचालक दिलीपजी मोहिते आवरत आहोत. जो काही पूर्वीपासून पुढारलेला समाज आहे तो अधिकच पुढारलेला आहे आणि जो काही दलित समाज आहे तो विकासाच्या वाटेवर आहे. माता रमाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांना व महान मातांना माझा त्रिवार अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब
कोई नहीं पराई, कोई नहीं पराया, सारे भाई भाई है, मिलजुल कर रहने में सबकी भलाई.
D J D J D J D J D J D J
सर्वांनी शांततेने रांगेने घ्यायचं आहे.
चाललाय. या निमित्ताने एकच सांगेन, मोदी साहेबांनी दलित जनतेसाठी जे केलं आहे, बाबासाहेबांच्या सन्मानासाठी जे केलं आहे, या सत्तर वर्षात कोणत्याच सरकारने केलं नाही. इंदू मिल चौदा एकरची जागा मुंबई सारख्या अतिशय हार्ट ऑफ the सिटीमध्ये असलेले कोट्यावधी रुपयाची जमीन, चौदा एकर जमीन, ज्या जमिनीसाठी आंबेडकरी चळवळीतले जनता सातत्याने प्रयत्न करत होते, अनेक तरुणांना तुरुंगात डांबण्यात आले, बाबासाहेबांच्या नातवाला तुरुंगात डांबण्यात आले, परंतु ज्या दिवशी मोदी साहेब पंतप्रधान झाले, इंदू मिलची जागा आंतरराष्ट्रीय जागतिक दर्जाचं शिल्प उभारण्यासाठी, बाबासाहेबांचे शिल्प उभारण्यासाठी चौदा एकरची जागा दिली आणि जवळजवळ सातशे कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर आणि बाबासाहेबांचा जागतिक दर्जाचं.
एकेकाळी स्त्री ही फक्त चूल मूल सांभाळत होती.
एकशे सव्वीसव्या जयंतीला आम्ही आलो.
आजची स्त्री ही राष्ट्रपती आणि पंतप्रधान बनून या देशाचा राज्य कारभार सांभाळत आहे.
बहुजन समाजाची एकता पाहून आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही त्यांच्या कधीही पाठीशी राहू आणि त्यांना आमची एकताही त्यांची एकताही आम्हाला खूप आनंदित वाटले आणि त्यांचा एक जो स्वभाव आम्हाला खूप प्रेमळ वाटला.
पूर्वी एकेकाळी स्त्री पुरुषांचे वर्चस्व होते आणि आज स्त्रियांच्या हाताखाली देखील पुरुष काम करीत असून या देशाच्या राजकारणामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री ही राजकारणाचे धडे घेत आहे.
म्हणून आम्ही आमच्यातर्फे मुक्ती ग्रामपंचायततर्फे, पिंटू काकातर्फे, रायबा ग्रुपतर्फे शुभेच्छा देतो.
हे कुणामुळे? अहो कुणामुळे? तर फक्त आणि फक्त माझ्या भीमामुळे.
भीमगीताचा या भव्य कार्यक्रम आम्हाला खूप आवडला म्हणून आम्ही किंवा आम्ही आलो, आम्हाला खूप आणि खूप आनंदित वाटलं की बहुजन समाज हा एकत्र असल्यामुळे, भीमक्रांती चालू असल्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत.
स्वतंत्र भारतीय राज्यघटनेचे काम चालू होते आणि त्याच मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या अथांग प्रयत्नांमुळे सर्व सर्वत्र राष्ट्र राज्यघटना लिहिली गेली आणि शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समान संधीमुळे या जगामध्ये भारत.
त्यांना आमच्याकडून लाखो लाखो शुभेच्छा. जय भीम.